Welcome back to Ashu's kitchen. आज आपण पालकचे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पालकची भाजी खाण्यास बहुधा लहान मुले कंटाळा करतात, त्यांच्यासाठी आपण हे पालक पराठे नक्की बनवा, जे खाण्यास हेल्दी आणि टेस्टीसुद्धा आहे. मी इथे एक जुडी पालक चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतलेला आहे. पालक नेहमी आधी धुवून नंतरच चिरावा, जेणेकरून त्यातले व्हिटॅमिन्स निघून जाणार नाही. मी इथे साधारण 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यात अर्धी वाटी तेल टाकायचे आहे. तेलामुळे पराठे क्रिस्पी होतात. आता त्यात कापलेला पालक टाकायचा आहे. आता त्यात हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली आहे. 1 चम्मच जिरे, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले मिक्स होतील. आता त्यात थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. थोडे थोडे करूनच पाणी टाका. अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचे आहे. जास्त पातळ करायचं नाही, कारण त्याला थोड्या वेळाने पाणी सुटू शकते. आता एका वाटीमध्ये अशा पद्धतीने लावण्यासाठी पीठ आणि तेल काढून घ्यायचे आहे. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करू. अशा पद्धतीने पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. त्याला पिठामध्ये चांगल्या प्रकारे बुडवून घ्यायचे आहे आणि त्याला थोडे थोडे तेल लावायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचे आहे आणि त्याला गोल करून घ्यायचे आहे. आता त्यावर थोडं पीठ लावून आपल्याला गोल आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. पराठे जास्त जाड आणि जास्त पातळसुद्धा करू नका. अशा पद्धतीने पराठा लाटून झालेला आहे. आता त्याला गरम तव्यावर भाजण्यासाठी टाकायचं आहे आणि वरतून अशा पद्धतीने चमच्यांना आपल्याला तेल सोडायचे आहे. तेलामुळे पराठा चांगल्या प्रकारे भाजला जातो आणि टेस्टला सुद्धा छान लागतो. एका उलथण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने तेल पसरवून घ्या. एका साईडवर आता पराठा चांगला भाजला आहे, त्याला आता पलटून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान पराठा भाजला आहे. त्याला आता अशा परत वरतून थोडं तेल लावून घेऊ.
अशा पद्धतीने दोन्ही साईडला पराठा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व पराठे आता बनवून घेऊ. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपले पराठे तयार आहे. तुम्ही त्याला टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. खूप छान टेस्ट लागते. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.